नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी मराठी व्याकरणाचे महत्त्वाचे असणारे वीस प्रश्न घेत आहोत. आणि मित्रांनो, हे जे सर्वचे सर्व प्रश्न आहेत हे आपल्याला I B P S पॅटर्ननुसार घेण्यात आलेले प्रश्न आहेत. हे प्रश्न आपल्याला प्रिव्हियस क्वेश्चन पेपर म्हणजे जे काही मागील परीक्षा झालेल्या आहेत त्यामध्ये काही प्रश्न विचारण्यात आलेले आहेत आणि काही प्रश्न आपण यामध्ये टी सी एस पॅटर्नचे ॲड केलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर मराठी नौकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे आणि व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा. म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ त्या ठिकाणी फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. मित्रांनो, हा पूर्ण व्हिडिओ जे आहे हे I B P S पॅटर्ननुसार घेण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपण या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला प्रत्येक दिवशी अशाच पद्धतीचे व्हिडिओज हे पाहायला मिळणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, सामासिक शब्द ओळखायचा आहे. या ठिकाणी एक वाक्य दिलेलं आहे, मी तुमचा आजन्म ऋणी राहील. हे जे वाक्य आहे तर यामधील सामासिक शब्द ओळखायचा आहे. मित्रांनो, आपण प्रत्येक प्रश्न आणि त्याचा संदर्भ आणि स्पष्टीकरण देखील घेतलेलं आहे, त्यामुळे हे सर्व प्रश्न आपल्याला महत्त्वाचे ठरणार आहेत. आणि या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक ए, तर आजन्म हा जो शब्द आहे हा सामासिक शब्द आहे. तर कोणता आहे लक्षात ठेवा. जेव्हा समासातील पहिले पद बहुता अव्यय असून ते महत्त्वाचे असते व या सामासिक शब्दाचा वापर क्रिया विशेषणासारखा केलेला असतो तेव्हा हे अव्ययीभाव समास होतो. आणि हे जे दिलेलं वाक्य आहे आपल्याला, तर या वाक्यामध्ये अजन्म हा सामासिक शब्द देण्यात आलेला आहे. अजन्म म्हणजे काय, तर जन्मापासून, हे अव्ययीभाव समासाचं उदाहरण आहे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, पृथ्वी या शब्दाला समानार्थी नसलेला शब्द कोणता आहे? पहा, पृथ्वी हा जो शब्द आहे म्हणजे पाच ऑप्शन आहे, तर या पाच पैकी एक ऑप्शन असा आहे की ते ऑप्शन समानार्थी शब्द नाही, म्हणजे पृथ्वीचे समानार्थी शब्द हे बाकीचे चार असणार आहेत. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक डी, तर भार्या हा जो शब्द आहे, भार्या म्हणजे काय, तर भार्या म्हणजे पत्नी, बायको, त्याला हा समानार्थी शब्द आहे. यामध्ये पृथ्वीसाठी समानार्थी शब्द अवनी, वसुंधरा, धरती आणि भूमी हे पृथ्वी या शब्दाला समानार्थाचे शब्द आहेत. या ठिकाणी आपण काही महत्त्वाचे समानार्थी शब्द पाहिलेले आहेत. पृथ्वीसाठी पहा क्षमा, धरती, भूमी, वसुंधरा, अवनी आणि क्षिती हे पृथ्वीचे समानार्थी शब्द आहेत. या ठिकाणी दुसरा शब्द आहे भार्या. तर भार्यासाठी काय काय आहेत, पत्नी, बायको, कांता, दारा आणि जाया हे भार्या म्हणजेच पत्नीसाठी समानार्थाचे शब्द आहेत. आणि अशाच पद्धतीचे आपल्याला दोनशे पेक्षा जास्त जर टी सी एस आणि I B P S पॅटर्नचे समानार्थी विरुद्धार्थी शब्द जर पाहायचे असतील तर त्यांचे देखील व्हिडिओ लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, ते देखील व्हिडिओ आपण जाऊन पाहून घ्या. म्हणजे आपल्याला ते प्रश्न जे आहेत हे खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत. या प्रश्नाचं उत्तर काय होईल पहा ऑप्शन क्रमांक डी.
प्रश्न तिसरा आहे, आपल्या हातून झालेल्या चुकीची कल्पना येताच सूरजच्या डोळ्यासमोर डॅश. तर पहा या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे, आपल्याला रिकामी जागा विचारलेली आहे आणि या ठिकाणी आपण काय म्हणू शकतो, एक वाक्प्रचार देखील आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. आपल्या हातून झालेल्या चुकीची कल्पना येताच सूरजच्या डोळ्यासमोर डॅश. तर काय झालं, तर सूरजच्या डोळ्यासमोर काजवे चमकले, म्हणजेच ऑप्शन क्रमांक ई आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. तर पहा नोट्समध्ये काय काय आहे, कंठस्नान घातले म्हणजे काय, तर शरीर धडा वेगळा करणे किंवा एक प्रकारे आपण त्याला म्हणू शकतो की जीव मारणे. कान भरले म्हणजे काय, तर मन कलुषित करणे. कान भरणे म्हणजे काय, एखादी गोष्ट एखाद्याच्या जाऊन कानामध्ये सांगणं, पण ती गोष्ट अशी सांगणं की जी वाईट हेतूनी असलेली असणार आहे. गगन ठेंगणे झाले म्हणजे काय, तर पहा गगन ठेंगणे म्हणजे म्हणजे खूप आनंद होणे. या ठिकाणी हुडहुडी भरणे आपण त्याला थंडी वाजणे देखील म्हणतो. आणि काजवे चमकले म्हणजे काय, तर डोळ्यापुढे अंधारी आली. म्हणजे या ठिकाणी उत्तर काय होणार आहे आपलं, ऑप्शन क्रमांक ई, म्हणजेच ऑप्शन क्रमांक पाच. प्रश्न क्रमांक चौथा आहे, पायापासून डोक्यापर्यंत या शब्दसमूहासाठी योग्य पर्यायाची निवड आपल्याला करायची आहे. पायापासून डोक्यापर्यंत हा जो शब्दसमूह आहे याचा अर्थ काय होऊ शकतो किंवा यासाठी शब्दसमूह कोणता आहे, तर यासाठी शब्दसमूह आहे पहा आपादमस्तक. ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो हे जे I B P S pattern आहे ना, तर हे येणारी जी काही टी ए टी आहे पहा टेट एक्झाम आहे, तर त्यासाठी खूप महत्त्वाचे ठरणारे हे प्रश्न असणार आहेत. पहा आपादमस्तक म्हणजे काय, तर पायापासून डोक्यापर्यंत. शीर्षासन, शीर्षासन शीर्षासन म्हणजे काय, तर खाली डोके आणि वर पाय करून केलेलं जे आसन असतं त्याला म्हणतात शीर्षासन. आणि नखशिखांत म्हणजे काय, तर पायापासून डोक्यापर्यंत. नतमस्तक, पहा नतमस्तक म्हणजे काय, तर डोकं वाकून नमस्कार करणं. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी आपलं उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, विरुद्धार्थी शब्द लिहा, म्हणजे विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे. उचित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होईल, पहा उचित त्याला विरुद्धार्थी शब्द होतो अनुचित, म्हणजेच ऑप्शन क्रमांक डी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो अजून काही आपण महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द पाहिलेले आहेत, यामध्ये उचित, अनुचित, क्वचित, नेहमी, स्वार्थी, परमार्थी, हितकारक, अहितकारक हे जे असे विरुद्धार्थी शब्द आहेत हे खूप महत्त्वाचे आहेत. आणि आपण पूर्णपणे टी सी एस आणि I B P S पॅटर्नचा विचार करून अशा पद्धतीचे पाचशे पेक्षा जास्त विरुद्धार्थी शब्द घेतलेले आहेत, त्यांचे देखील लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ऑप्शन क्रमांक डी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहावा आहे, खाली दिलेल्या वाक्याच्या अर्थाशी साधर्म्य दाखवणारा वाक्प्रचार कोणता आहे? या ठिकाणी खाली वाक्प्रचार कोणता आहे पहा, वाईट स्थिती प्राप्त होणे किंवा नुकसान होणे, याच्याशीच म्हणजे याच अर्थाशी साधर्म्य दाखवणारा वाक्प्रचार अजून एक कोणता आहे किंवा त्याचा अर्थ काय होऊ शकतो? तर वाईट स्थिती प्राप्त होणे किंवा एखाद्याचं नुकसान होणे, तर त्याला काय म्हणतो आपण? डबघाईला येणे. पर्याय क्रमांक बी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. डबघाईला येणं म्हणजे काय, तर त्याची वाईट काळ सुरू होणं किंवा त्याचं नुकसान होणं, त्याला म्हणतात डबघाईला येणं. या ठिकाणी पहा, पावड्या उठवण्याचा अर्थ काय होतो, तर खोट्या गोष्टीचा प्रसार होणे, म्हणजे आपण त्याला अफवा म्हणतो. भ्रमनिराश होणे, भ्रमनिराश होणे म्हणजे काय, तर भ्रम एखादा नाहीसा होणे. आणि डबघाईला येणे म्हणजे काय, तर नुकसान होणं किंवा वाईट स्थिती त्याची सुरू होणं. या ठिकाणी लंका लागणे आपण त्याला म्हणतो पहा वाट लागणे, संधी लागणे हे देखील महत्त्वाचे असणारे वाक्प्रचार आहेत. पर्याय क्रमांक दोन आपलं या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, सहलीला जाताना कात्रज जवळ उजाडले. या वाक्यातील प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी काय विचारलंय, सर्वात महत्त्वाचा घटक आहे पहा प्रयोग, तर प्रयोग आपल्याला विचारलेला आहे. या ठिकाणी एक सरळ वाक्य दिलं आहे, सहलीला जाताना कात्रज जवळ उजडले. तर या वाक्यातील प्रयोग कोणता असणार आहे, तर या ठिकाणी प्रयोग आहे भावकर्तरी प्रयोग. ऑप्शन क्रमांक चार आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक डी. तर भावकर्तरी कशामुळे आहे, तर लक्षात ठेवा, जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या आणि कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे बदलत नसून ते नेहमी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असून स्वतंत्र असतं, तेव्हा अशा प्रकारच्या वाक्यरचनेला भावे प्रयोग असं म्हटलं जातं. आणि भावकर्तरी प्रयोग लक्षात ठेवा, भावकर्तरी प्रयोग काय आहे, सहलीला जाताना कात्रज जवळ उजाडले. तर या वाक्यामध्ये क्रियापदांना कर्ते दाखवलेले नाहीत, म्हणजे कर्ते दिलेले नाहीत, म्हणजे सर्वच वाक्यातील क्रियापदे तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी आहेत, जी भावे प्रयोगाची आहेत. आणि अशा वाक्यात क्रियेचा भाव किंवा अर्थ हाच वाक्यातील कर्ता असल्यामुळे याला भावकर्तरी प्रयोग म्हणतात. म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार आपलं या ठिकाणी उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, वारणेचा वाघ या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? आपल्याला मित्रांनो महत्त्वाचे पुस्तकं किंवा महत्त्वाच्या कादंबऱ्या आणि त्यांचे लेखक यावरती खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि दोन्हीही पॅटर्न टी सी एस आणि I B P S यांच्यामध्ये हा प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. वारणेचा वाघ या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर याचे लेखक आहेत ऑप्शन क्रमांक ई, तर अण्णाभाऊ साठे हे जे आहेत हे लेखक आहेत पहा वारणेचा वाघ या कादंबरीचे. यामध्ये पहा बाबा पदमनजी, बाबा पदमनजी यांचं काय आहे, यमुना पर्यटन. वि स खांडेकर यांनी लिहिलेले पहा ययाती, सुखाचा बो शोध आणि सांजवंत सांजवात. तर या ठिकाणी पहा वि स खांडेकर यांच्यावरती प्रश्न विचारला जातो ययाती कादंबरीसाठी. तिसरा क्रमांक आहे व्यंकटेश माडगुळकर, तर यांच्यासाठी पहा बनगरवाडी, वावटळ आणि सत्तांतर. या ठिकाणी अजून चौथं नाव आहे साने गुरुजी, तर साने गुरुजींची श्यामची आई ही कादंबरी खूप प्रसिद्ध आहे आणि याच्यावरती सुद्धा आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. अण्णाभाऊ साठे यांच्यासाठी पहा वारणेचा वाघ, फकीरा, पाझर आणि रणांगण. तर यामध्ये वारणेचा वाघ, फकीरा या ज्या दोन कादंबऱ्या आहेत ह्या खूप इम्पॉर्टंट असणाऱ्या कादंबऱ्या आहेत, यांच्यावरती आपल्याला प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत. म्हणजेच ऑप्शन क्रमांक पाचवं म्हणजे ई आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक आठवा आहे, भपका मोठा पण प्रत्यक्ष वागणूक ढोंगीपणाची या अर्थाची म्हण खालीलपैकी कोणती आहे? आपल्याला म्हणी आणि त्यांचे अर्थ देखील विचारले जातात. या ठिकाणी एक अर्थ दिलेला आहे, भपका मोठा पण प्रत्यक्ष वागणूक ढोंगीपणाची असा अर्थ असणारी म्हण कोणती आहे? तर ती म्हण आहे ऑप्शन क्रमांक बी, नाव मोठे लक्षण खोटे. ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होईल. तर पहा, नाव मोठे लक्षण खोटे म्हणजे काय? भपका मोठा पण प्रत्यक्ष वागणूक ढोंगीपणाची. दुसरी एक म्हण आहे आपले, ओटात एक पोटात एक, म्हणजे मनातला विचार न बोललेले यामध्ये एक फरक असतो. तिसरी काय आहे, उतळ पाण्याला खळखळाट फार, म्हणजे थोड्या गुणामध्ये जास्त बडाई मारणे. आणि चौथी आहे आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास, म्हणजे काय, याचा अर्थ काय होतो तर मुळात आळशी माणसाला त्याच्या आळशीपणाचे पोषक वातावरण तयार होतं. आणि पाचवी जी म्हण आहे ती आहे सरड्याची धाव कुंपणापर्यंत, म्हणजे याचा अर्थ काय होतो तर अल्पबुद्धीच्या माणसाच्या कार्याची झेप जी आहे ती देखील थोडीच असते, म्हणजे अल्प असते. या ठिकाणी आपले उत्तर होणार आहेत. आणि ह्या पाच ज्या म्हणी आहेत ह्या सर्वच्या सर्व म्हणी आपल्याला परीक्षेमध्ये विचारण्यात आलेल्या म्हणी आहेत. प्रश्न क्रमांक दहावा आहे, पैस या पुस्तकाच्या लेखिका खालीलपैकी कोण आहेत? पहा, या ठिकाणी आपण डबल एक पुस्तक घेतलेलं आहे, त्याचं नाव आहे पैस. तर या पैस पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत? तर याच्या लेखिका आहेत पहा मित्रांनो दुर्गा भागवत. ऑप्शन क्रमांक ए आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. दुर्गा भागवत लेखिका आहेत पैस या पुस्तकाच्या. दुर्गा भागवत यांचा आहे पैस. इंदिरा संत यांनी लिहिलेले पहा श्यामला, कदळी अशी वेळ. यानंतर गोदावरी परुळेकर यांनी लिहिलेले पहा जेव्हा माणूस जागा होतो. इरावती कर्वे यांचे पहा काय आहे एक प्रवास वर्णन आणि युगांत. आणि अनुताई वाघ यांचं आहे पहा कोसबाडच्या टेकडीवरून. तर हे जे शेवटचं ऑप्शन आहे अनुताई वाघ, तर यांच्यावरती प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये जवळपास आठ ते दहा वेळा विचारण्यात आलेला आहे की कोसबाडच्या टेकडीवरून हे संग्रह जो आहे तो कोणाचा आहे, तर तो आहे अनुताई वाघ यांचा. आणि पैस जो आहे तो आहे दुर्गा भागवत यांचा. ऑप्शन क्रमांक एक आपलं या ठिकाणी उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक अकरावा आहे, खालील वाक्यातील क्रियापद प्रकार ओळखायचा आहे. या ठिकाणी वाक्य काय आहे, आजारपण संपल्यामुळे मला आता थोडे चालवते, यामधील क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. मित्रांनो या ठिकाणी आपल्याला क्रियापद यावरती खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, तर शक्य क्रियापद आहे. पहा शक्य क्रियापद यावरूनच आपल्याला जाणून येतं की शक्यता दर्शवतो, म्हणजे काय आहे शक्य क्रियापद. शक्यार्थ धातूंना जेव्हा अवप्रत्यय असतो त्यातून कर्त्याच्या अंगी एखादी क्रिया करण्याचे जे सामर्थ्य आहे ते दाखवलं जातं. अशा सामर्थ्यदर्शक क्रियापदाला म्हणजे याला सामर्थ्यदर्शक क्रियापद सुद्धा म्हणतात आणि याला शक्य क्रियापद देखील म्हणतात. तर पहा शक्य धातू अकर्मक असल्यास तो अकर्मक भावे प्रयोग असतो आणि शक्य धातू सकर्मक असल्यास तो कर्मणी प्रयोग असतो. या ठिकाणी उत्तर काय होणार आहे, ऑप्शन क्रमांक बी आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक बारावा आहे, आज सण आहे पण पैसे नाहीत, खिशात पैसे नाहीत या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. वाक्य परत एक वेळा पहा. आज सण आहे पण खिशामध्ये पैसे नाहीत किंवा खिशात पैसे नाहीत याचा वाक्याचा प्रयोग काय, प्रकार कोणता आहे? तर हे जे वाक्य आहे हे संयुक्त वाक्य आहे. पहा, संयुक्त वाक्य काय आहे, यामध्ये हा जो पण शब्द आहे, पण या शब्दाने पूर्ण वाक्य बदललं आहे, म्हणजे हे संयुक्त वाक्य आहे. संयुक्त वाक्य काय आहे याची व्याख्या माहीत असली तर आपल्याला अशा प्रकारचे उत्तर हे सांगता येतील. संयुक्त वाक्य म्हणजे काय, तर दोन किंवा अधिक केवल वाक्य प्रधानत्व सूचक व बोधक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेले असता एक जोड वाक्य तयार होतं, त्याला संयुक्त वाक्य असं म्हणतात. आणि दिलेलं जे वाक्य आहे यामध्ये पण या न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्ययानं जोडलेलं हे वाक्य आहे. आज सण आहे हे एक वाक्य, पण हे जे आहे हे न्यूनत्वबोधक बोधक उभयान्वयी अव्यय आहे आणि खिशात पैसे नाहीत हे दुसरं वाक्य. पण काय करतं की दोन वाक्यांना जोडण्याचं काम करतं, म्हणजेच हे संयुक्त वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी उत्तर होईल. प्रश्न तेरावा आहे, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखायचा आहे. या ठिकाणी शब्द आहे पहा स्वगत. स्वगत या शब्दाचा अर्थ काय होतो, हा प्रश्न आपल्याला टीईटी दोन हजार चोवीस मध्ये विचारण्यात आला होता. तर स्वगत या शब्दाचा अर्थ काय होतो, तर त्याचा अर्थ होतो स्वतःशी केलेलं भाषण, स्वगत. ऑप्शन क्रमांक सी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पहा या ठिकाणी सुस्कारा म्हणजे काय आहे, तर दुःखाने सोडलेला श्वास. स्वगत म्हणजे काय, तर स्वतःशी केलेलं भाषण. आणि संवाद म्हणजे काय, तर दोन व्यक्तीमधील जे संभाषण आहे त्याला आपण कम्युनिकेशन म्हणतो. दोन व्यक्तीमधील संभाषण त्याला म्हटलं जातं पहा संवाद. आणि स्वगत म्हणजे स्वतःशी केलेलं भाषण. पर्याय क्रमांक सी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, एखाद्या गोष्टीचा भाव कमी करण्यासाठी वाद घालणे हा आशय कोणत्या शब्दातून व्यक्त होतो? या ठिकाणी एक आपल्याला आशय दिलेला आहे. एखादी गोष्ट आहे आणि तिचा भाव कमी करण्यासाठी त्या ठिकाणी थोडंसं वाद घालणं, त्याला काय म्हणतात, तर त्याला आपण सरळ सरळ म्हणतो पहा घासाघीस करणे. म्हणजे एखादी गोष्ट मिळवण्यासाठी त्या गोष्टीचा भाव कमी करण्यासाठी थोडासा वाद घालणे, तो शब्द असतो पहा घासाघीस. घासाघीस म्हणजे भाव कमी करण्यासाठी केलेला वाद आणि घालमेल म्हणजे भीती वाटणे. लक्षात ठेवा, घालमेल म्हणजे भीती वाटणे. या ठिकाणी उत्तर काय होणार आहे, ऑप्शन क्रमांक डी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा आहे, स्वार्थ, आज्ञार्थ, विध्यर्थ आणि संकेतार्थ वाक्यातील खालीलपैकी कोणत्या घटकाशी संबंधित आहेत? पहा या ठिकाणी आपल्याला काय आहे, तर स्वार्थ, आज्ञार्थ, विद्यार्थ आणि संकेतार्थ हे वाक्यातील खालीलपैकी कोणत्या घटकाशी संबंधित आहेत? तर हे संबंधित येतात पहा ऑप्शन क्रमांक सी, तर क्रियापदाशी संबंधित आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, हा प्रश्न देखील खूप महत्त्वाचा आहे. तर वाक्यातील स्वार्थ असेल, आज्ञार्थ असेल, विद्यार्थ असेल आणि संकेतार्थ असेल, तर हे सर्व जे आहे ते क्रियापद घटकाशी संबंधित येतात. ऑप्शन क्रमांक सी आपलं उत्तर होईल.
तर मित्रांनो, हे महत्त्वाचे पंधरा प्रश्न होते की जे आपण पूर्णपणे I B P S पॅटर्ननुसार मराठी व्याकरणाचे घेतलेले होते. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि अशाच पद्धतीचे टी सी एस आणि I B P S पॅटर्नचे प्रश्नोत्तर पाहण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याला देखील जाऊन जॉईन करा. त्या सर्वांच्या पी डी एफ ज्या आहेत व्हिडिओच्या, त्या तुम्हाला टेलिग्रामवरती आपल्या फ्रीमध्ये उपलब्ध केलेल्या आहेत. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.